शालेय आठवणी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण balbharti मराठी या पाठ्यपुस्तकातील आमचे सोबती हा पाठ घेणार आहोत. आमचा कोंबडा पाहिलात का? दिसतो कसा गुबगुबीत लाल लाल तुरेवाला. उठतो भल्या पहाटेला, हाक देतो सगळ्यांना. म्हणतो कसा कुकुचकू कुकुचकू, उठ बाबू उठ शकू. पाहिलीत का आमची मनीमाऊ? अंग तिचे मऊ मऊ, करते कशी म्याव म्याव. दूध पिते भरभर, फिरत असते घरभर. कधी पाय ताणून झोपते, कधी येऊन पायाशी खेळते. मला म्हणते चल रे भाऊ, दोघे मिळून दूध पिऊ. पाहिलात का आमचा राघू? परसातल्या झाडावरचा खातो खाऊ. चला चला त्याला बघायला जाऊ. हिरवा राघू बोलतो गोड, मागत असतो पेरूची फोड. हिरवी मिरची डाळिंबाचे दाणे, आवडीने खातो चणे फुटाणे. ऐकत बसतो माझे गाणे, मान हलवतो आनंदाने. खिडकीत येऊन म्हणतो मला, चल रे जाऊ, राणीवनी भटकून येऊ. पाहिलीत का आमची चिवताई? टुनटुन करीत नाचत येते, ठुमकत ठुमकत मला म्हणते, चिव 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 चिव, नाना मला परकर शिव. जरीच्या खणाची मऊमऊ रेशमाची, नाना मला चोळी शिव. चिव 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 चिव. आमचा मोती पाहिलाय कुणी? मित्र इमानी आणि गुणी. दूध भाकर खातो, घरभर हिंडतो, बाबांबरोबर रोज शेतावर जातो. माझ्याशी घरात खेळत असतो, घराची राखण करत बसतो. जरा कुठे वाजले की सावध होतो, कान टवकारून भुंकू लागतो. रोज रात्री आम्हाला म्हणतो, तुम्ही झोपा खुशाल, मी घर राखतो. हा पाठ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.